कन्नड तालुक्यातील अंजना नदी काठावर वसलेले सारोळा येथील ग्रामस्थांनी स्तुत्य उपक्रम राबवत अनोखी संकल्पना केली आहे. या संकल्पनेचे सर्वत्र कौतुक होत आहे. सारोळा येथील ग्रामसेवक अशोक काळे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त कर्तव्य बजावत असलेल्या गावातच त्रेपन्न नारळाची झाडे नदीकाठावर वृक्षारोपण केले आहे.
या वृक्षारोपण उपक्रमामध्ये गावातील सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला आणि वृक्षारोपण केलं असून आजपासून गावामध्ये प्रत्येकाने वाढदिवसानिमित्त आपल्या परिस्थितीनुसार वृक्षारोपण करणे, गावातील शाळेसाठी योगदान देणे, वाचनालयासाठी मदत करणे, शैक्षणिक साहित्यासाठी गावातील सार्वजनिक ठिकाणी सुशोभीकरणासाठी आपल्या वाढदिवसानिमित्ताने योगदान द्यावे. अशा व्यक्तींचा वाढदिवस ग्रामपंचायतच्या वतीने साजरा करण्यात येईल आणि आपल्या उपक्रमात सहभागी होईल. यामुळे गावच्या विकासामध्ये भर पडेल आणि प्रत्येकाचा हातभार लागल्याने त्याचे महत्त्व कळेल. त्यामुळे आम्ही समस्त ग्रामस्थांनी असा निर्णय घेतलाय. या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होतंय. हा अशा पद्धतीचा उपक्रम प्रत्येक गावाने राबवावा म्हणजे गावाच्या विकासामध्ये भर पडेल असे मत ग्रामसेवक अशोक काळे यांनी व्यक्त केले. यावेळी आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, कर्मचारी, पोलीस पाटील, तरुण मित्र मंडळ, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
मी योगेश लेणेकर, पोलीस पाटील, सारोळा. आमच्या येथील अ, ग्राम महसूल अधिकारी यांनी अ, आपल्या येथे त्यांच्या वाढदिवसानिमित्त अ, नदीच्या काठेला भिंत असलेली तिथं निसर्गरम्य वातावरण त्यांनी एक त्रेपन्न झाडं दिले. त्यांचं वाढदिवसाचं त्रेपन्नवा असून आमच्या गावातील निसर्गरम्य वातावरणात त्यांना खास अ, शोभा दिसून यावी यासाठी त्यांनी ही नवीन संकल्पना आपल्या गावामध्ये चालू केली. ही संकल्पना इथून पुढे अशीच कायम राहील ही आम्ही या ग्राम अ, पंचायतच्या वतीनं, सर्व गावकऱ्याच्या वतीनं आम्ही ही संकल्पना कायमस्वरूपी एक अ, भव्य दिव्य असं वातावरण निसर्गरम्य बनवण्याचं अ, कार्यक्रम कायमस्वरूपी चालू ठेवू.
राबवू प्रयत्न करू.
मी ग्रामपंचायत अधिकारी अशोक काळे, ग्रामपंचायत सारोळा. आज माझा त्रेपन्नवा वाढदिवस आहे आणि आमच्या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, गावचे पोलीस पाटील यांची इच्छा होती की आज वृक्ष लागवड करायची आणि अ, माझा वाढदिवस साजरा करायचा. त्यानिमित्तानं माझ्या या गावामध्ये त्रेपन्न नारळाचे झाडं लावून आज इथे आम्ही माझा वाढदिवस साजरा केलेला आहे. गावातील अ, आणि गावाच्या परिसरातील अ, तरुणांना या वाढदिवसाच्या निमित्तानं अनाठाई खर्च न करता वृक्ष लागवड करून आम्ही एक नवीन संकल्प या ठिकाणी अ, निर्माण करण्याचं ठरवलं आहे आणि आम्ही आज इथून सुरुवात केलेली आहे. गावातील प्रत्येक आमच्या मित्रमंडळीच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथून पुढं असेच वृक्ष लागवड करून त्यांचा वाढदिवस साजरा करणार आहोत.